आमरस पुरणपोळी थाळीमध्ये झणझणीत मसालेदार तर्री असलेली कटाची आमटी जर नसेल ना तर हे ताट अगदीच अपूर्ण असते बरं का. आणि ही झणझणीत मसालेदार तर्री असलेली कटाची आमटी कशी करायची हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. ही आमटी करण्यासाठी साधं गरम केलेलं पाणी वापरायचं नाही आहे, तर पुरण तयार करण्यासाठी जेव्हा आपण चणा डाळ पाण्यामध्ये शिजवून घेतो, ही डाळ शिजत असताना या डाळीचा सर्व अर्क या पाण्यामध्ये उतरतो आणि पुरण तयार करता करण्याआधी आपण हे पाणी सर्व चाळणीतून गाळून घेतो. तर गाळून घेतलेलं हे जे पाणी आहे हे टाकून न देता या घट्ट अशा पाण्यामध्ये कटाची आमटी तयार करायची. तेव्हा याच पाण्याचा वापर करून आमटी कशी तयार करायची हे आज आपण बघूया. आता हे पाणी थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया आणि आमटी तयार करण्यासाठी वाटण कसं तयार करायचं ते पाहूया. आता आमटी तयार करण्यासाठीचं दुसरं सिक्रेट ते म्हणजे जी डाळ आपण पुरणासाठी वाटून घेत असतो त्या डाळीच्या वाटणातील फक्त एक छोटा चमचाभर वाटण घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून ते व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून ही पेस्ट बाजूला तयार करून ठेवायची आहे. चला आता मुख्य वाटण तयार करूया. त्यासाठी दोन मोठे कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. पाव वाटी खोबऱ्याची त्याचे उभे काप करून घ्यायचे. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आल्याचा तुकडा, दोन ते तीन लवंगा, दोन ते तीन मिरे, दोन तमालपत्र आणि एक ते दीड इंच दालचिनीचा तुकडा. हे सर्व साहित्य हाताशी तयार करून घेतलं की त्यानंतर सर्वप्रथम तावा गरम करायचा आणि खोबरं भाजून घ्यायचं. अगदी एक ते दोन थेंब तेल टाकून हे खोबरं असं तांबूस रंगावर भाजून काढून घ्यायचं. त्यानंतर कांदेसुद्धा तसेच एक अर्धा चमचा तेल टाकून तांबूस रंगावर भाजून घ्यायचे आहेत. हे कांदे भाजत असतानाच यामध्ये आलं आणि लसूण हे सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आता हे सर्व साहित्य गार झालं की त्यानंतर मिक्सरमधून अगदी बारीक मऊ अशी पेस्ट याची तयार करून घ्यायची आहे. आत्ता आपण जे वाटण करण्यासाठीचं प्रमाण पाहिलं ना, त्या प्रमाणामध्ये हे एवढं वाटण तयार होतं आणि हे सर्वच वाटण काही आपण कटाच्या आमटीला वापरणार नाही आहोत. म्हणजे अगदी तीन ते चार माणसांसाठी चमचाभर वाटणही पुरेसं होतं. मग उरलेल्या वाटणाचं काय करायचं, तर हे वाटण तुम्ही एका हवाबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये आठ दिवस स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे ऐनवेळी जर आपल्याला मसालेदार भाजी करायची असेल तर हे वाटण नक्कीच आपण वापरू शकतो आणि वाटण करण्याचा आपला वेळही वाचेल. चला आता आमटीला फोडणी देऊया. जाडबुडाच्या कढईमध्ये दोन चमचे तेल तापलं की एक चमचा जिरं आणि पाऊण चमचा हिंग घालायचा आहे. जिरं तडतडलं की त्यामध्ये आपण तयार केलेलं एक चमचा वाटण घालायचं आहे.
वाटण घालण्याआधी गॅस कमी करायचा आणि चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने एक दोन ते तीन मिनिटं हे वाटण छान शिजू द्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित एकजीव होतं. आता आपण ही डाळीची पेस्ट जी तयार केली होती ना, ती पेस्ट आपण इथे एक चमचा घालणार आहोत. आता ही डाळीची पेस्ट का घालायची, तर आमटी घट्ट होण्यासाठी म्हणजे आमटीची कन्सिस्टन्सी व्यवस्थित होण्यासाठी जे आळण घातलं जातं ते आळण म्हणूनच आपण ही डाळीची पेस्ट घालणार आहोत. पुन्हा दोन ते तीन मिनिटं हे व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, म्हणजे डाळीमध्ये असलेला उग्रपणा पूर्णपणे निघून जाईल. आता वाटण शिजून झालं की पाच मिनिटानंतर दोन चमचे काळा मसाला, एक चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद यामध्ये घालायचा आहे. हे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगदी खूप झणझणीत आमटी हवी असेल तर मसाल्याचं म्हणजे काळ्या मसाल्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. मसाले घातल्यानंतर पुन्हा एक पाच मिनिटं आपण हे सर्व छान कमी गॅसवर असं शिजू देणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्या आमटीला खूप सारं तेल सुटेल. त्याचबरोबर थोडीशी कसुरी मेथीसुद्धा आपण इथे चुरून घालणार आहोत. कसुरी मेथीमुळे आमटीला एक वेगळीच टेस्ट येते. अशा प्रकारे या फोडणीला तेल सुटायला लागलं की एक पाच ते सात मिनिटानंतर आपण जे आमटीसाठी पाणी गाळून ठेवलं होतं डाळीचं पाणी, हे पाणी या फोडणीमध्ये घालायचं आहे. ही सर्व प्रोसेस कमी गॅसवर करायची आहे, नाहीतर आमटीला तेल सुटणार नाही. सगळ्यात शेवटी चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता गॅस फुल करून आमटीला उकळी येऊ द्यायची आहे. आमटीला अशा प्रकारे उकळी यायला लागली की पुन्हा गॅस कमी करायचा आणि साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटं ही आमटी अगदी कमी गॅसवर उकळू द्यायची आहे. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीरही घालायची आहे आणि त्यानंतर आमटीच्या कढईवर असं तिरकंच असं झाकण आपण ठेवणार आहोत. झाकण पूर्णपणे झाकायचं नाही, झाकण पूर्ण झाकलं तर पुन्हा त्याचं तेल निघून जाईल. आता आता तुम्ही पाहू शकता आमटी ही जरा घट्ट झालेली आहे. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. ही आमटी खूप घट्टही चांगली लागत नाही आणि खूप पातळही चांगली लागत नाही, अगदी मध्यम अशी याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. तुम्ही पाहू शकता आमटीला खूप तेलही सुटलेलं आहे आणि ही आपली झणझणीत मसालेदार तर्री असलेली कटाची आमटी तयार आहे. या आमटीमध्ये डाळीचं पाणी आणि डाळीचंच वाटण घातल्यामुळे याची टेस्ट अतिशय छान लागते, खूप वेगळी लागते. फ्रेंड्स, या आमटीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप खूप हसत रहा. धन्यवाद.